महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंगजी कोश्यारी हे या राज्याचे घटनात्मक प्रमुख आहेत. हे राज्य घटनेनुसार चालतंय की नाही हे त्यांनी पाहायचं आणि बाकी इतर गोष्टीसाठी लोकनियुक्त सरकार आहे, ते निर्णय घेत असतात. चीनमध्ये चीनचं सैन्य लडाखच्या सीमेवर घुसलंय. आता आपल्या सैन्याने काय केलं पाहिजे या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बोलायचं नसतं. ते देशाचे संरक्षण मंत्री, लष्कर प्रमुख, प्रधानमंत्री, राष्ट्रपती यांनी बोलायचं असतं. तसं महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये जी स्थिती करोना संदर्भात उद्भवली आहे आणि कोणत्या पद्धतीनं अनलॉक करून लोकांना सुविधा निर्माण करायचा आहे हे लोकनियुक्त सरकार ठरवेल, मंत्रिमंडळ ठरवेल, मुख्यमंत्री ठरवतील. त्याच्यामध्ये तुम्ही हिंदू हिंदुत्ववादी आहात की नाही हा प्रश्न कोणाला पडू नये. सरकार घटनेनुसार चाललंय की नाही हे फक्त पाहायला पाहिजे. उद्धव ठाकरे हे फक्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नाही, एक लक्षात घ्या, तर ते शिवसेनेचे पक्षप्रमुख सुद्धा आहेत. आणि मुख्य म्हणजे ज्याने या देशामध्ये हिंदुत्वाचा वणवा पेटवला आणि संपूर्ण देश हिंदुत्वमय केला, अशा हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे ते सुपुत्र आहेत. त्याच्यामुळे माननीय उद्धव ठाकरेंना किंवा आम्हाला कोणाला हिंदुत्वाचे धडे घेण्याची तशी गरज नाही. आमचं हिंदुत्व पक्क आहे आणि भक्कम पायावर उभा आहे. आमचा आत्मा हिंदुत्वाचा आहे, आमचं मन हिंदुत्ववादी आहे आणि आम्ही अंतर्बाह्य हिंदुत्ववादी आहोत. आजच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जो कार्यक्रम झाला <clears throat> बाळासाहेब विखे पाटलांच्या पुस्तकाचं प्रकाशन करताना त्यात स्पष्ट सांगितलंय आपल्या प्रधानमंत्र्यांनी की महाराष्ट्राला करोनाचा धोका कायम आहे. याचा अर्थ असा आहे की हा धोका कायम असल्यामुळे लोकांचं आरोग्य, लोकांची सुरक्षा याची काळजी घेणं हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी मुख्यमंत्री काटेकोरपणे पालन करतात. त्याबद्दल खरं म्हणजे राज्यपालांनी त्यांना शाबासकी दिली पाहिजे. पण कोणीतरी त्यांना पत्र लिहितं, हिंदुत्वावरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं जातं आणि राज्यपाल, महाराष्ट्राचे राज्यपाल इंग्रजीमध्ये मुख्यमंत्र्यांना पत्र लिहितात. त्या इंग्रजी पत्राला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी परखड अशा मराठी ठाकरी भाषेमध्ये उत्तर दिलेलं आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी दिलेलं उत्तर हा एक ऐतिहासिक दस्तऐवज, हिस्टॉरिक डॉक्युमेंट, मुख्यमंत्र्यांच्या कामात हस्तक्षेप करणाऱ्या राजभवनाला, राज्यपालाला कोणतंही आकांड तांडव न करता अगदी सुस्पष्ट आणि विनम्र भाषेमध्ये कसं उत्तर द्यावं याचा एक आदर्श असा परिपाठ माननीय मुख्यमंत्र्यांनी अत्यंत शालीनतेनं हिंदुत्वाच्या घटनेच्या सर्व मर्यादा पाळून त्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्याच्यावरती फार चर्चा होऊ नये. राज्यपाल ही आदरणीय व्यक्ती, त्यांचा विषय आम्हाला सन्मान आहे.
राऊत साहेब, राज्यपाल हे राजकीय
राज्यपालांनी त्यांच्या पत्रामध्ये म्हटलं की सेक्युलरिझम कडे युटर्न केलंय का, सेक्युलरिझम कडे युटर्न केलंय का असं त्यांनी विचारलंय राज्यपालांनी.
सेक्युलरिझम हा सुद्धा, सेक्युलर हा शब्द त्यावरही त्यांनी विचारलं, कारण जो सर्वात नावडता शब्द होता उद्धव ठाकरेंचा
सेक्युलर या शब्दावरती त्यांनी एक प्रकारे आक्षेप घेतलेला आहे.
का राज्यपाल राज्यपाल सेक्युलर नाहीत का?
तर ते सेक्युलर.
राज्यपालांनी जी शपथ घेतली राज्यपाल म्हणून ती घटनेला स्मरूनच घेतली आहे, घटनेनुसारच घेतली आहे. सध्याचे राज्यपाल <clears throat> हे सुद्धा एका राज्याचे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी मुख्यमंत्री म्हणून सुद्धा तिथे काम करताना सेक्युलर शब्दाला किंवा सेक्युलर घटनेला धरूनच शपथ घेतली आहे. हा देश सगळ्या जाती, धर्माचा आणि पंथांचा आहे आणि आज जेव्हा प्रार्थना स्थळांचा उल्लेख केला जातो तेव्हा त्यात सर्व प्रार्थना स्थळ येतात, फक्त मंदिरं येत नाहीत. मंदिर असेल, मस्जिद असेल, गुरुद्वारा असतील, बुद्धविहार असतील, हा चर्च असतील, सगळेच बंद आहेत. आणि महाराष्ट्राच्या बाहेर जिथे मोठी मंदिरं उघडण्याचा प्रयत्न झाला तेव्हा मोठ्या संख्येनं तिथे कसे लोक करोनाग्रस्त झाले हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. महाराष्ट्राच्या माननीय राज्यपालांना या संदर्भात कोणीतरी चुकीची माहिती देत आहे आणि चुकीची माहिती देणाऱ्यांची पत्र त्यांनी जोडलेली आहे मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिताना. तर त्यांच्या मनात काही गैरसमज असतील, त्यांना जर का चुकीची माहिती माननीय राज्यपालांना मिळाली असेल तर आमच्यासारखे लोक जे त्यांचे मित्र आहेत, जे त्यांना मानतात, ते जाऊन आम्ही त्यांचा हा भ्रम जो आहे हा दूर करू.
पण राज्यपाल पूर्णपणे राजकीय झालेत असं आपल्याला वाटतं का?
राज्यपालांनी एक प्रकारे घटनेलाच आव्हान दिलंय का?
जी त्यांची पत्रातली एकूण जे मुद्दे आहेत ते राजकीय आहेत का किंवा राज्यपाल स्वतः राजकीय झालेले आहेत?
राज्यपाल हा राजकीयच असतो. ते राजकीय ते रा ते भारतीय जनता पक्षाचे किंवा संघाचे प्रचारक होते काही काळ.
पण सर्व पण सर्व पक्षांना
ते भाजपचे केंद्रीय मंत्री होते, भाजपचे खासदार होते, भाजपचे मुख्यमंत्री होते, म्हणजे ते राजकीयच आहे. असं कसं काय म्हणतात?
नाही, पण या पदावर बसताना सगळ्या पक्षांना समान न्याय देणं,
कारण त्या तीन तीन
समान न्यायाची अपेक्षा आम्ही राज्यपालाकडून करत नाही, कारण हे राज्य टिकू नये, हे राज्य अस्थिर व्हावं, यासाठी ज्या तारखा दिल्या जात आहेत, बरं का, त्यासाठी कसा राजभवनाचा वापर केला जात होता मधल्या काळामध्ये आम्ही पाहिलं आहे. त्याच्यामुळे हे राज्य जे आहे अत्यंत मजबूत आणि स्थिर पायावरती उभं आहे. मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांचं काम अत्यंत उत्तम चाललेलं आहे. तीन पक्षांचा समन्वय चांगला आहे आणि हे सरकार पाच वर्ष जागचं हलत नाही हे सगळ्यांना माहीत पडल्यामुळे आता अशा प्रकारचं काही कोणी करत असेल तर त्यांनी त्यांचा आनंद घेत राहावा.
सर, राज्यपालांनी सेक्युलर या शब्दावरती आक्षेप घेऊन
राऊत साहेब, राऊत साहेब, महाविकास आघाडी पाच पाच वर्ष टिकेल की नाही? राऊत साहेब, महाविकास आघाडी पाच वर्ष टिकेल की नाही असा प्रश्न विचारला जातो, परंतु ज्या पद्धतीनं राज्यपालांनी असं पत्र लिहिलेलं आहे, राज्यपाल पाच वर्ष टिकतील का असा आता प्रश्न विचारला जातोय. काय वाटतं त्याबद्दल?
नाही नाही बऱ्याच राज्यपाल कशाला, जे जे या सरकार, ही सरकार म्हणजे लक्षात घ्या, ही सरकार म्हणजे आग आहे. <clears throat> Chhatrapati Shivaji महाराजांच्या विचारातून निर्माण झालेली आग आहे. तुम्ही हात लावाल तर तुमचे हात जळून जातील.
राऊत साहेब, राऊत साहेब, एक प्रश्न आहे.
साहेब, एक प्रश्न आहे, सेक्युलर या शब्दावरती आक्षेप घेऊन राज्यपालांनी भारतीय राज्यघटनेलाच आव्हान दिलंय का?
प्रकाश आंबेडकरांनी एक मुद्दा उपस्थित केला आहे की राज्य सरकार केंद्र सरकारच्या विरोधात सातत्यानं भूमिका घेते.
ए भाई यार, एक बाबा एक हिंदी करू दे ना यार.
डिसेंबर मध्ये
राज्यपालांनी भारतीय घटनेला आव्हान दिलं असेल तर या देशाचे घटनात्मक प्रमुख माननीय राष्ट्रपती माननीय राष्ट्रपती रामनाथजी कोविंद यांनी त्यात ताबडतोब दखल घेतलं पाहिजे आणि घटनेला आव्हान देणारे कोणी या देशामध्ये असतील तर त्या संदर्भात त्यांनी एक भूमिका घेणं गरजेचं आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
तुम्ही काय मागणी करणार का?
राष्ट्रपती राष्ट्रपती राजवट लागू केली जाईल.
तुम्ही मागणी करणार?
राष्ट्रपतींकडे पत्र
राऊत साहेब, राऊत साहेब, एक मराठी प्रश्न आहे.
तुम्ही मागणी करणार का?
राष्ट्रपतींना पत्र लिहिणार का?
तुम्ही मागणी करणार का राऊत साहेब?
राष्ट्रपती राजवट लागू केली जाईल. ज्या पद्धतीने राज्य सरकार
साहेब, राष्ट्रपतींना पत्र लिहिणार का राज्यपालांच्या
तुम्ही मागणी करणार का?
केंद्राच्या विरोधात भूमिका घेत आहे, त्या अनुषंगाने प्रकाश आंबेडकरांनी
राज्यपालांच्या या पत्रव्यवहाराबद्दल?
सर, क्या शिवसेना हिंदुत्व भूल गई है?
म्हटलंय की डिसेंबर पर्यंत राष्ट्रपती राजवट लागू केली जाईल.
राज्यपाल सवाल पूछ रहे हैं, क्या हिंदुत्व शिवसेना भूल गई है?
राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब,
राज्यपाल सवाल पूछ रहे हैं कि क्या हिंदुत्व भूल गई है शिवसेना?
शिवसेना ने कभी ना हिंदुत्व को नकारा है, ना हिंदुत्व को भूला है हिंदू शिवसेना, और ना हिंदुत्व को भूलेगी. हिंदुत्व शिवसेना का प्राण है, आत्मा है, वो हमेशा हमारे साथ रहेगा. बात ऐसी है, जो लोग इस बारे में सवाल खड़े कर रहे हैं उसने आत्मपरीक्षण करना चाहिए, आत्मनिर्भर होकर आत्मपरीक्षण करना चाहिए. क्या वो सभी लोग हिंदुत्व का कितना पालन कर रहे हैं? ये जो सरकार है जो उद्धव ठाकरे साहब के नेतृत्व में चल रही है, तीन पार्टी की सरकार है, बहुत मजबूत, और हम इस देश का संविधान का ध्यान रखकर पूरा पालन करके ये सरकार चला रहे हैं. अगर हम संविधान का पालन कर रहे हैं, ये किसी को अच्छा नहीं लगता है तो ये कहना चाहिए.
लेकिन सर, मॉल खोल रहे हैं आप, बार खोल दी है सरकार ने, मंदिर खोलने में अड़चन कहाँ है? क्या दिक्कत हो रही है?
मंदिर खोलने, देखिए, मंदिर और बार की आप जो तुलना कर रहे हो गलत है.
एस ओ पी क्यों नहीं बन पा रहे?
रेस्टोरेंट्स खोल रहे हैं. धीरे धीरे ये सभी एक एक चीज, अभी जिम की बात है, अभी मुझे अभी अभी मुझे मुख्यमंत्री साहब से मेरी बात चल रही थी जिम के बारे में. कल ये जो जिम चलाने वाले कुछ लोग मुख्यमंत्री साहब को मिलने वाले हैं. मंदिर के बारे में बहुत से डेलीगेशन मुख्यमंत्री साहब को मिल रहे हैं. धीरे धीरे आज ही अपने माननीय प्रधानमंत्री जी हमारे नरेंद्र मोदी जी ने <clears throat> आज एक महाराष्ट्र में कार्यक्रम को संबोधित किया और स्पष्ट रूप से कहा कि महाराष्ट्र को आज भी कोरोना का धोखा कायम है. अगर देश के प्रधानमंत्री अगर देश के प्रधानमंत्री को ये धोखा दिखता है महाराष्ट्र जैसे बड़े राज्य में, तो राज्यपाल महोदय ने भी इस बारे में सोचना चाहिए कि धोखा है और मुख्यमंत्री जो है ये इस राज्य के चुने हुए मुख्यमंत्री है, यहाँ कैबिनेट है और राज्य में जनता के हित में क्या निर्णय लेना है क्या नहीं लेना है उसका पूरा अधिकार राज्य के मुख्यमंत्री को है.
राऊत साहेब राऊत साहेब एक मुद्दा होता की प्रकाश आंबेडकरांनी काल एक विधान केलं आहे की डिसेंबरपर्यंत राज्यात राष्ट्रपती राजवट लागू होईल, कारण राज्य सरकार सातत्यानं केंद्र सरकारची जी धोरणं आहेत किंवा निर्णय आहेत त्याच्या विरोधात भूमिका घेत आहे.
प्रकाश आंबेडकर हे या देशातले एक मोठे नेते आहेत.
साहेब पुढे या ना.
त्यांना घटनेचं आणि कायद्याचं चांगलं ज्ञान आहे. ते घटनेच्या चौकटीत राहून बोलत असतात. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आहेत. त्याच्यामुळे जर घटनेच्या विरोधामध्ये जाऊन पुणे सरकार बरखास्त करणार असेल, असे डॉ आमच्या आंबेडकर साहेबांची माहिती असेल, <clears throat> तर अशा वेळेला आम्ही काय केलं पाहिजे यासाठी आम्ही नक्कीच प्रकाश आंबेडकर यांचा सल्ला घेऊ.
राज्यपालांच्या.